26 जून रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून शाळा पूर्वतयारी व वार्षिक नियोजन या अनुषंगाने पंचायत समिती सभागृह, Karanja Lad तालुक्यातील जिल्हा परिषद व नगर परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सभापती अरुण देशमुख होते, तर प्रमुख मार्गदर्शक गजानन डाबेराव, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद वाशिम हे होते. प्रमुख अतिथी म्हणून पडघन, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कारंजा यावेळी उपस्थित होते. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सध्याच्या काळामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिले पाहिजे, यासोबत विद्यार्थी सुद्धा टिकला पाहिजे. विद्यार्थी आहे म्हणून शाळा आहे, असे मनोगत चक्रधर गोटे यांनी आपल्या भाषणामधून व्यक्त केलं. श्रीकांत माने यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना करताना शैक्षणिक सत्र 2023-24 शाळेनी कसे राबवायचे याबद्दल माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नितीन केळतकर, विषयतज्ज्ञ, पंचायत समिती कारंजा यांनी केलं. वेगवेगळ्या विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. संपर्क फाउंडेशनच्या वतीने कोऑर्डिनेटर मनीष कुलकर्णी यांनी मुख्याध्यापकांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या आयोजनाची आणि नियोजनाची संपूर्ण जबाबदारी BRC कार्यालयातील सर्व विषयतज्ज्ञ, समावेशित विषयतज्ज्ञ, विषय शिक्षक यांनी अतिशय उत्साहामध्ये पार पाडली. या सभेकरिता शिक्षण विस्तार अधिकारी, सर्व केंद्रप्रमुख व जिल्हा कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.